आम्ही दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस पासून mankeswar येथील केंद्रीय प्राथमिक शाळेत आमरण उपोषणाला, अन्नत्याग करून आमरण उपोषणाला बसलो. आमची मागणी या ठिकाणी अशी आहे की जे वैद्यकीय दृष्ट्या शिकवण्याकरिता सक्षम नाहीत असे भोसले सर यांची तात्काळ या ठिकाणाहून बदली करण्यात यावी व जे बदली केली त्या बदली शिक्षकाच्या बदल्यात आम्हाला तात्काळ या ठिकाणी शिक्षक उपलब्ध करून देण्यात यावं.
तर मी या शाळा समितीची अध्यक्ष आहे. वारंवार आम्ही अ, सरांना लेटर देऊन त्यांना विनंती अर्ज करून सुद्धा त्या आम्हाला अ, अ, तात्पुरता शिक्षक दिलेला आहे सध्या. आणि आम्हा आ- सात आठ महिने झाले त्यांचा आम्ही अ, तक्रार किती पण दिला तरी अधिकाऱ्यांनी आम्हाला आणखीन काही ठाम अ, त्यांचं मत सांगितलेलं नाही. अ, इत- किती तर मुलांचं नुकसान होतंय.
सक्षम ठरवा किंवा असक्षम ठरवा तो तुमचा विषय. आणि मी दोन वर्षापासून समजा.